औरंगजेब कबर प्रकरणातून सुटका करून घेण्यासाठी दिशा सालियन प्रकरण समोर आणण्यात आलं असं संजय राऊतांनी म्हटलंय. दिशा सालियनच्या वडिलांवर दबाव असा दावा सुद्धा यावेळी संजय राऊतांनी केलाय. ठाकरे आणि शिवसेनेला बदनाम करण्याचा हा डाव आहे असंही संजय राऊतांनी म्हटलंय. एका तरुण नेत्याच्या करिअरशी खेळ ही महाराष्ट्राची संस्कृती नाही असंही यावेळी संजय राऊतांनी म्हटलंय. याचिका करणाऱ्यांमागे कोणी याची नावं महाराष्ट्राला माहिती आहे असं सुद्धा जनता सुज्ञ आहे असं सुद्धा यावेळी संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली. औरंगजेब प्रकरणावरून सुटका करून घेण्यासाठी आता दिशा सालियन हे प्रकरण समोर आणण्यात आलं असं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली. याचिकाकर्त्याच्या मागे कोण हे जनतेला माहिती आहे असंही राऊतांनी म्हटलंय. ठाकरे आणि शिवसेनेला बदनाम करण्याचा हा डाव आहे अशा प्रकारची टीका सुद्धा राऊतांनी केली.
क्रिएट हा प्रोग्राम आहे. जनतेचे मूळ प्रश्नाला बगल देण्यासाठी सरकार हा प्रयत्न प्रत्येक अधिवेशनात करताना आपण पाहतो आहे. महाराष्ट्रामध्ये जो गुजरात पॅटर्न या सरकारने जो आणलेला आहे त्याचंच हे चित्र आहे. लोकांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये घुसणं, मूळ मुद्द्याला, जनतेच्या मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करणं आणि व्यक्तिशः लोकांची बदनामी करणं हा या सरकारने चालवलेला एक अजेंडा आहे. आणि म्हणून या अजेंड्याला फार काही फोकस आपण करू नका. विधानसभेचं कामकाज आपण पाहतोय, बजेट अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये सरकारने आपलं कामकाज उरकवलं. बजेटमध्ये त्यांना विधानसभेमध्ये बजेट मंजूर करून घ्यावं लागतं, तो तिथपर्यंत कार्यक्रम बरोबर केला. पण आम्ही जे काही प्रश्न जनतेचे महाराष्ट्रातले मांडलेले होते त्या प्रश्नाला बगल देण्यासाठी यांनी चालवलेलं हे अभियान आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात 293चा जो प्रस्ताव विरोधकाकडून जनतेच्या हितासाठी मांडला जातो, सरकारला त्याच्यामध्ये बोलतं केलं जाते, पण त्या 293चाही प्रस्तावावर साधी चर्चा करायलाच सरकार तयार नाही. काल मोठ्या मुश्किलनं 5 प्रस्तावावर चर्चा करायची वेळ माननीय अध्यक्षांनी दिली, पण सरकारच त्याच्यातून गायब झालं. आखरी नाईलाजानं सरकारला तंबी देऊन.